Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
भव्य उत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची मिरवणूक उत्साहात संपन्न, पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती पिंपळनेर शहरात मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. शहरभर निळ्या पताका फडकावत, ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण शहर जय भीमच्या घोषणांनी दुमदुमून गेलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती पिंपळनेर यांच्या वतीने सायंकाळी 6 वाजता इंदिरानगर येथून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. प्रारंभी आमदार मंजुळा गावित यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी माजी खासदार बापू चौरे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, पांडुरंग सूर्यवंशी, माजी सभापती संजय ठाकरे, योगेश नेरकर, अविनाश पाटील, प्रमोद गांगुर्डे, प्रशांत चौधरी, जावेद हाजी, सय्यद मोतीलाल पोद्दार, अमोल पाटील, बबलू शेख तसेच उत्सव समितीचे अध्यक्ष भूपेंद्र बैसाने, उपाध्यक्ष अमित सूर्यवंशी, सल्लागार सागर पान पाटील, खजिनदार अरुण वाघ, सदस्य किरण वाघ, प्रवीण सोनवणे, कृष्णा वाघ, राकेश बच्छाव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मिरवणूक इंदिरानगर येथून सुरू होऊन सांबोळे चौफुली, बस स्टँड, विश्वनाथ चौक, बाजारपेठ, नाना चौक, गोपालनगर, एखंडे गल्ली, सटाणा रोड, पंचमुखी कॉर्नर या प्रमुख मार्गावरून मार्गक्रमण करत होती. मिरवणुकीदरम्यान विविध मंडळांनी आणि स्थानिक नागरिकांनी पुष्पवृष्टी करत शोभायात्रेचे जोरदार स्वागत केले. फुलांवर आणि चौका चौकात निळ्या झेंड्याची सजावट व प्रकाश योजना केली होती. पोलीस प्रशासनाच्या वतीने काटेकोर बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, उपनिरीक्षक विजय चौरे, उपनिरीक्षक भूषण सेवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी रस्त्यावर तैनात होते. ही मिरवणूक अनुशासित व भव्य स्वरूपात पार पडली असून सर्व स्तरातून तिचे कौतुक करण्यात येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, पिंपळनेर.
जय भीम, जय संविधान. आज 14 एप्रिल 2025 रोजी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त पिंपळनेर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीने आज पिंपळनेर या शहरात भव्य अशा रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीनिमित्त घरोघरात डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेला पूजन करण्यात आले व पिंपळनेर शहरातून भव्य अशी रॅली निघण्यात आली. तसेच उत्सव समितीने जवळपास 1-2 महिन्यापासून अतिशय जय्यत तयारी केली होती. त्याचप्रमाणे गावातील प्रत्येक घरात आजच्या या जयंतीचा उत्सव साजरा करण्यात येत आहे. अशा पद्धतीने पिंपळनेरमधील सर्व नागरिक एकत्र येऊन या रॅलीचे उत्साहात स्वागत करत होते. एक ठिकाणी म्हणजे चौफुली या ठिकाणी, त्यानंतर बस स्टँड या ठिकाणी, त्यानंतर बाजारपेठ या ठिकाणी, त्यानंतर नाना चौक या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम घेत या उत्सवाचा या समितीने व पिंपळनेर पिंपळनेर प्रत्येक गावकऱ्याने याचा आनंद घेतला. तरी समितीतील सर्व सदस्यांचे आम्ही पिंपळनेर ग्रामस्थ या नात्याने सगळ्यांचे आभार व्यक्त करत आहोत. जय भीम, जय संविधान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.